मित्रांनो, सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होऊन जाईल हे काही सांगता येत नाही. आजकाल लोक सोशल मीडियावर लोकप्रिय होण्यासाठी किंवा लाईक्स मिळवण्यासाठी वाटेल ते करत असतात. अशाच प्रकारचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक तरुणी टावेल गुंडाळून भर रस्त्यात फिरत आहे. सदर व्हिडिओ मुंबईतील आहे. पुढे काय झालं मित्रांनो, ते बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की एक तरुण मुलगी मुंबईच्या रस्त्यावर अंगावर फक्त टॉवेल गुंडाळून फिरत आहे. रस्त्यावरील हा प्रकार बघून लोक अचंबित होत आहे. सगळ्यांच्या नजरा या मुलीवर जात आहे. तनुमिता घोष आंघोळ करून थेट रस्त्यावर आली आहे असा भास लोकांना होत आहे. व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला तोबा तोबा हे गाणे वाजत आहे, त्यामुळे रस्त्यावरील लोक हा व्हिडिओ पाहून नक्कीच तोबा तोबा करत आहेत. व्हिडिओला आतापर्यंत 10 लाखांपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. व्हिडिओमध्ये तनुमिता टॉवेलवर फिरते आहे, पण अचानक ती आपला टॉवेल काढते. तिथे अनेक लोक उपस्थित असतात. तिच्या या अचानक केलेल्या कृतीमुळे लोक बुचकळ्यात पडतात. पण मित्रांनो, तिने आतमध्ये पिवळ्या रंगाचा ड्रेस घातलेला आहे. त्यानंतर ती पुढे चालत येते आणि एका माणसाचं जॅकेट घालते आणि काळा चष्मा घालून स्टाईल मारते. त्यानंतर व्हिडिओ संपतो. मित्रांनो, हा व्हिडिओवर लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. काहींनी तिच्या या कृतीवर प्रश्न उपस्थित केले आहे, तर काहींनी खडचोट टीका केली आहे. एका युजरनं म्हटलं आहे, एवढीच जर आपणाला स्टाईल मारण्याची गरज आहे तर आपल्या घरामध्ये मारा, असं रस्त्यावर करू नका. तर एका युजरनं म्हटलं आहे, अशामुळेच तर बलात्कार होतात. अशा संमिश्र प्रतिक्रिया या व्हिडिओवरती आलेल्या आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.